तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे मुंबई लेखी परीक्षेसंदर्भात जे संभाव्य तारखा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, या तारखा कोणकोणत्या आहेत आणि या तारखेला परीक्षा होईल का? अकरा बारा पाच अकरा बारा ह्या संभाव्य तारखा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि मुंबई लेखी परीक्षा आणि नवीन पोलीस भरती संदर्भात किती जागा असणार आहेत आणि भरती जाहिरात कधी येणार हे देखील मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण पोलीस भरती संदर्भात संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की संपूर्ण तुम्हाला माहिती मिळत राहील. तर आपल्याला माहीत आहे की पोलीस मुंबई पोलीस भरतीच्या संभाव्य तारखा मुंबई चालक, शिपाई आणि बँड्समन, कारागृह अशा प्रकारच्या बऱ्याच द ह्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेच्या ज्या तारखा आहेत आणि ह्या तारखा पाच अकरा बारा ह्या तारखा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. आता आपल्याला सर्वांना माहीत आहे की ह्या संभाव्य तारखा आल्या आहेत, अजून ॲडमिट कार्ड आलेलं नाही. तर ॲडमिट कार्ड कधी येईल तर मी तुम्हाला सांगतो, ह्या तारखा ज्या आहेत ते फक्त पाच तारीख जी आहे वगळता ह्या अकरा बारा तेरा या अशा तारखा येणे शक्य नाही, कारण की पाच तारखेला जे पो परीक्षा घेणे शक्य नाही, कारण की अजूनपर्यंत ॲडमिट कार्ड आलेलं नाही. आज आपल्याला माहीत आहे की सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस डिसेंबर तारीख आहे आणि तीन दिवसांनी लगेच एक जानेवारी उ-, उजळते. तर अजून देखील मुंबई पोलीस भरतीचं ॲडमिट कार्ड आलेलं नाही, विद्यार्थ्यांचं ॲडमिट कार्ड कधी येणार याच्या संदर्भात आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि या पाच संभाव्य तारखा मी कशामुळे सांगत आहे, कारण की या तीन तारखा ज्या आहेत अकरा बारा तेरा, या अकरा आणि बारा ह्या तारखेला परीक्षा होणे शक्यता आहे, पण त्या पाच तारखेची परीक्षा आहे ती कमीत कमी शक्यता नाकार देत आहे, कारण की म ज्या ज्यांना बैठक व्यवस्था जशी पाहिजे तशी बैठक व्यवस्था अजूनपर्यंत उपलब्ध झाली नाही. कारण की पाठीमागे त्यांनी एक जी आर जाहीर केला होता आणि त्या जी आरमध्ये सांगितलं होतं मुंबई पोलीस भरतीसाठी म पुरेशी अशी बैठक व्यवस्था, जेवढे विद्यार्थी त्यांनी मुंबई प-, लेखीसाठी घेतले तेवढी बैठक व्यवस्था अजून आपल्यापर्यंत उपलब्ध नाही, म्हणजे अशी बैठक व्यवस्था त्यांच्याकडे उपलब्ध झाली नाही, त्याच्यामुळे ह्या तारखा त्यांनी दिल्या होत्या आणि ह्या संभाव्य तारखा त्यांनी जाहीर केल्या आहेत. पण माझ्या अंदाजाने जे तारखा ज्या आहेत ते शंभर टक्के तारखा अकरा बारा आणि तेरा अशा प्रकारे होऊ शकते किंवा चौदा पंधरा होऊ शकते. अशा दोन तीन दिवसात आपल्याला संपूर्ण अपडेट कळून जाईल. एक जानेवारीपर्यंत आपल्याला, अ, संपूर्ण माहिती कळून जाईल लेखी परीक्षेची. आणि परीक्षा तर होणार आहे, परीक्षा जानेवारीमध्ये फिक्स आहे, शंभर टक्के परीक्षा जी आहे जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे. तर आपल्याला माहीत आहे की ह्या तारखा ज्या दिलेल्या आहेत त्या तारखा शंभर टक्के खऱ्या आहेत, त्या तारखानुसार परीक्षा होणार आहे. तर आता आपला राहिला मुद्दा जो पोलीस भरती, नवीन पोलीस भरती. तर सध्याचे गृहमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ह्या, ह्या देवेंद्र फडणवीसच्या काळामध्येच आतापर्यंत जेवढ्या मोठ्या पोलीस भरती झालेल्या आहेत त्याच पोलीस भरती ह्या, ह्या, ह्या माणसाच्या काळामध्ये झालेल्या आहेत. बरेच दिवस झाला आपण, अं, जेवढ्या पोलीस भरती मोठ्या मोठ्या प्रमाणात भरती निघाल्या आहेत, पंधरा हजार, चौदा हजार, अठरा हजार अशा गेल्या वर्षी सात हजार पदांची भरती निघाली होती. अशा प्रकारे आपण जे पद ऐक संख्या ऐकत होतो त्या कोणाच्या काळात झाले तर पण ह्या व्यक्तीच्या काळामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या देखील पोलीस भरती जाहिरात कधी येणार मी तुम्हाला सांगत आहे की मुंबईची लेखी परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे. आता नवीन पोलीस भरतीचे अपडेट जे आहे ते जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे. शेव जानेवारी महिन्याचा शेवटचा आठवडा, शेवटच्या आठवड्यात ह्या परीक्षेची ह्या नवीन पोलीस भरती जा जाहीर होण्याची शक्यता आहे. तर ह्याची आपल्याला माहिती आहे जागा किती असणार अंदाजे. तर आपण बऱ्याच दिवस झालं की वीस हजार जागाची प्लस होणार असं आपण म्हणत आहेत, वीस हजार जागा निघणार, पण एवढ्या जागा न निघता, कारण की आजपर्यंत जेवढ्या पोलीस भरती झाल्या तेवढ्या रिक्त पदांचे झाले होते. आता जी पोलीस भरती असणार आहे ती नवीन जागा जी असणार आहे, नवीन पोलीस भरती असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगताय कमीत कमी पंधरा हजार जागांची भरती जी आहे ती ह्यावेळेस होऊ शकते. आणि ह्याची जाहिरात देखील कधी येणार आहे तर जानेवारी महिन्याचा शेवटच्या आठवड्यात याची घोषणा होण्याची शक्यता आहे. कारण की गृहमंत्री आता जे जे आहेत ते देवेंद्र मुख्यमंत्री आता आता आहेत आणि त्यांच्या काळातच एवढ्या मोठ्या भरत्या झालेल्या आहेत आणि अजून देखील नवीन टप्पा जो आहे तो भरतीचा ह्यावेळेस होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे की लेखी परीक्षा जी आहे मुंबईची प अकरा बारा आणि पाच तारखेला जी होणार आहे याच्या संदर्भात आपल्याला लवकरच कळेल. आणि येत्या आठ दिवसामध्ये म्हणजे तुम्हाला सांगत आहे की चार तारखेपर्यंत किंवा तीन तारखेपर्यंत तुमचं ॲडमिट कार्ड येऊन जाईल. तीन तारखेपर्यंत एक तीन जानेवारीपर्यंत तुमचं ॲडमिट कार्ड येण्याची शक्यता आहे. कारण की शंभर टक्के मी तुम्हाला माहिती सांगत आहे ॲडमिट कार्ड जे आहे ते शंभर टक्के येणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट मिळवण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला संपूर्ण अपडेट मी आजपर्यंत सांगत आलो, तो पुढे देखील सांगत राहणार आहे. मुंबईची लेखी परीक्षा कधी होणार, ॲडमिट कार्ड आले आले तुम्हाला लगेच अपडेट बघायचं असेल आणि तर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.